याला हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, फेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत माझ्या फेटाचा खरगोची झाले ते काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा AJIT PAWAR कसा बोलतो, काय खरं ते बोलतो आणि काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असली की एक आरसा असा लावत चला, म्हणजे मी मतदार आरशात बघत जाईल की काय. थांबू काय जरा, अजान चालू थांबू.